Audio Jungle. Audio Jungle.
काय?
बाई, आता जे करायचं ना ते पोलीस करणार बघा. तुम्ही फक्त 1930 या टोल फ्री नंबरवर फोन करा, तुमची तक्रार करा आणि जवळच्या पोलिसात जावा. कारण आपलं काम कसं आहे माहितीये का? Prevention is better than cure. जागरूकता बास.
बरं बरं बरं, मग म्हणजे आपल्याला ओळखता यायला पाहिजे. आणि आता बघा ना, कोणाचे बी फोटो बदलतात, खराब करतात.
हो
राम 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 राम.
बाई, ते वाईटच आहे हो. पण आता विचार करा, सगळे लोक आपल्या सोशल मीडियाच्या पब्लिक अकाउंटवर सगळेचे सगळे फोटो टाकत असतात, सगळे अपडेट देत असतात. आज मी इकडे गेलो, आज मी तिकडे गेलो, आज मी हे केलंय, आज मी ते केलंय. सगळ्यांना या गोष्टी सांगायची गरज आहे का मला सांगा? आपण काळजी नको का घ्यायला?
बरोबरच आहे हो.
सोशल मीडिया मनोरंजन, सोशल मीडिया मनोरंजन, प्रसिद्धीची जाण, सावध हा बाण. ओ सोशल मीडिया मनोरंजन, प्रसिद्धीची जाण, सावध हा बाण. लाजेच केलं विसर्जन. कुणी? अहो आपणच. काय केलंय? लाजेचं विसर्जन केलंय. लाजेचं केलं विसर्जन, डोळ्यात घालूया अंजन, हाजी जी जी, डोळ्यात घालूया अंजन, हाजी जी, डोळ्यात घालूया अंजन, हाजी जी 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 जी.
अहो, अतिशहाणा असला ना तर त्याचा बैल रिकामा असणारच. एक वेळ आपण त्यांच्या डोळ्यात अंजन घालू, पण काहीच ऍप वापरायचे नाही असं तर जमायचं नाही ना.
ओ बाई, त्यासाठीच तर आपण जागरूक व्हायचंय. आपण आपल्यासाठी काय चूक आहे आणि काय बरोबर आहे हे आपल्याला कळलं पाहिजे ना.
काय कळलं पाहिजे?
सायबर जागरूकता याचा अर्थ काय? तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तुमचे पैसे, तुमचा डेटा या सगळ्यासाठी कुठल्या गोष्टी चुकीच्या आहेत, धोकादायक आहेत आणि कुठल्या गोष्टी सुरक्षित आणि बरोबर आहेत या सगळ्याची जाणीव असली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही खात्री करून घेतली पाहिजे. आणि खात्री कशी करतात? प्रश्न विचारून. काय विचारून? प्रश्न. जरा धरू दे हिम्मत जोर, जरा धरू दे हिम्मत जोर, संशय अपार, खात्री दमदार.
ओ जरा धरू दे हिंमत जोर, संशय अपार, खात्री दमदार, प्रश्नोत्तरांचा भडीमार कोणावर? प्रश्नोत्तरांचा भडीमार कोणावर? अहो त्या फोनवाल्यांवर. तुम्हाला सांगतात ना बँकेतनं फोन आलाय, OTP मागतात ना, मग प्रश्नोत्तरांचा भडीमार त्यांच्यावर करायचा आहे. प्रश्नोत्तरांचा भडीमार, जागरूक करूया जगसार, हाजी जी जी, जागरूक करूया जगसार, हाजी जी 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 जी. आणि म्हणून म्हणतो, अनोळखीच्या पाठी वाट नको, मनास लालसेची साथ नको, अहो पासवर्ड तर कुणाला सांगायची बातच नको, वाढवूया जाणीव, पैशांची किंमत आठीव.
फसवणार तर सगळीकडे आहेतच, पण आता आपल्याला काळजी घ्यायला नको का?
बरोबरच आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्यालाच काळजी घ्यायची आहे. पण आता विचार करा, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण लक्षात काय ठेवायचं? मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. त्यामुळे दुसऱ्यासोबत ज्या गोष्टी घडतात आपण बातम्यांमध्ये वाचतो, रील्समध्ये बघतो, पण त्या सगळ्या गोष्टी बघून आणि ऐकून त्याची गंभीरता आपल्याला कळेलच असं नाही. त्यामुळे आपण सावध राहायचंय. अनोळखी व्यक्तींना कुठलीही माहिती पुरवू नका, कुठल्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. आणि हे सगळं जे सायबर सुरक्षा, जागरूकता वगैरे हे सगळं सफल झालं ना, तर भविष्यातले शाहीर काय गातील माहितीये? लढा विद्यार्थ्यांनी दिला, लढा विद्यार्थ्यांनी दिला, लढा पालकांनी दिला, लढा नागरिकांनी दिला, देश पक्का विकसित झाला, नवा नवा काळ उगवला, जागरूकता वाढली समाजाला, विचारसरणी कमाल करण्याला, विडा समजुतीचा उचलाला, पिटाळून लावला स्कॅमरला, लावला स्कॅमरला जी जी, लावला स्कॅमरला जी जी, लावला स्कॅमरला जी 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 जी. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.